आज आपण अगदी सोप्या पद्धतीने घरगुती असा कोलंबी शेंग बटाट असा रस्सा बनवणार आहोत. हे कोळंबीचं सार बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे कोळंबी. ही कोळंबी व्यवस्थित स्वच्छ करून त्यामध्ये जो धागा असतो तो मी काढून घेतलाय. आज हे कोळंबीचं सार मी कोशासकट कोळंबीचं करणार आहे, पण जर तुम्हाला कोळंबी पूर्णपणे सोलून घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आणि यामध्ये आपण शेंगा आणि बटाटा घालणार आहोत. बटाटा हा असा सालासकट घेतलाय, शक्यतो सारासाठी सालासकटच बटाटा घ्या. हां, नमस्कार, मी श्रद्धा स्वागत करते तुम्हा सर्वांचं श्रद्धाज रेसिपीजमध्ये. हा कोळंबीचा रस्सा आज आपण भाजक्या वाटणात बनविणार आहोत. त्यासाठी सगळ्यात पहिले कांदा आणि खोबरं भाजून घेऊयात. इथे तव्यामध्ये अर्धी पळी तेल घालून घेतले. तेलावर हे थोडेसे खडे गरम मसाले घालायचे. लगेच उभा पातळ चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. एक मध्यम आकाराचा कांदा मी हा असा उभा पातळ पातळ चिरून घेतलाय. कांदा तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हे असं अधूनमधून हलवत राहायचं आहे आणि कांदा व्यवस्थित छान मऊ होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आलं आणि लसूण घालायचं आहे. कांद्यासोबत तेलावर आलं लसूण व्यवस्थित परतून घ्यायचे. एखाद मिनिट व्यवस्थित परतून घेतल्यावर यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे. इथे मी अर्धी नारळाची कवड अशी व्यवस्थित खवणून घेतले. सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा रंग हलकासा बदलायला हवा इतपत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. पुन्हा दोन एक मिनिटं व्यवस्थित असं परतल्यावर बघा कांदा खोबरं व्यवस्थित छान परतलं गेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. हे बेडगी मिरचीचं लाल तिखट मी इथे घालते. हळद घालायचे आणि मुठभर कोथिंबीर घालून सगळं व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं आहे. हे सगळं हलकंसं गार झालं की मिक्सरमधून अगदी गंधासारखं बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा इथे हे मी असं छान बारीक असं गंधासारखं वाटून घेतलं आहे. वाटप हे छान बारीक असंच वाटून घ्यायचं. कढईमध्ये पळीभर तेल गरम करून घेतले. तेलावर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. एक मध्यम आकाराचा कांदा हा असा अगदी बारीक मी चिरून घेतलाय. अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो छान मऊ होईस्तोवर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. साधारण मिनिटभरात बघा कांदा टोमॅटो छान मऊ झाला आहे. आता यामध्ये आपण हिरवं वाटण घालायचं आहे. हे हिरवं वाटण कसं करायचं याचा एक शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, नक्की बघा. हिरव्या वाटणाचा कच्चा दर्प जाईस्तोवर हे वाटण आपल्याला छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
बघा, इथे कांदा, टोमॅटो, हिरवं वाटण सगळं व्यवस्थित असं परतून घेतलं आहे. आता यामध्ये मालवणी मसाला घालायचा आहे, हळद घालायची, सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आपण हे जे कोरडे मसाले घातले ते खाली लागू नयेत म्हणून किंचित पाणी घालायचं आहे. पुन्हा सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण वाटण घालूयात. आपण घातलेलं वाटण कांदा टोमॅटोच्या मसाल्यासोबत व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे. वाटणाला हलकंसं तेल सुटायला हवं. सगळं वाटण मी व्यवस्थित असं परतून घेतलं आहे. आता यामध्ये शेंगा आणि बटाटा घालायचा आहे. बटाट्याचे हे असे उभे काप करून घेतलेत. सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आपण घातलेल्या शेंगा, बटाटा वाटणामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता यावर झाकण घालायचं आहे आणि एक दोन मिनिटांची वाफ काढून घ्यायची. पुन्हा सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आपण ही जी दोन एक मिनिटांची वाफ घेतली ना, त्यामुळे बटाटा, शेंग हे बऱ्यापैकी शिजले जातात आणि मगच आपल्याला कोळंबी घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचे. सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. कोळंबी या वाटणामध्ये छान परतून घ्यायची. बघा, सगळी कोळंबी या वाटणामध्ये छान अशी परतून घेतली. आता पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि फक्त एखाद मिनिटांची वाफ काढून घ्यायची. पाणी घालायची घाई मात्र आत्ताच करायची नाही हं. मस्त अशी वाफ बसली. सगळं एकदा व्यवस्थित हलवून घेऊया. आता यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. पाणी मात्र गरमच घालायचं आहे हे लक्षात ठेवा. सगळं पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आजूबाजूला लागलेलं वाटणसुद्धा काढून घ्यायचं आहे. आता पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच मिनिटं कोळंबी, बटाटा, शेंग सगळं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. साधारणपणे पाच एक मिनिटांनी झाकण काढूयात. सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. बघूयात हं, बटाटा शिजलाय का? बटाटा तर अगदी योग्य शिजलाय, म्हणजे शेंग आणि कोळंबी व्यवस्थित शिजली असणारच. अगदी शेवटी यामध्ये गरम मसाला घालायचा आहे आणि ही चार आमसुलं घालते. पुन्हा सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि अगदी एखाद मिनिटांची वाफ काढून घ्यायची. म्हणजे आपण वरून घातलेला आमसूल, गरम मसाला याची पूर्ण चव सारामध्ये उतरेल. मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर पेरली की आपलं हे कोळंबी शेंग बटाटा सार तयार आहे.
या सारामधील कोळंबीचा स्वाद या शेंग आणि बटाट्याला इतका सुरेख लागतो ना, तुम्ही नक्की करून बघा. इतपत मी रसा ठेवला आहे. हां, तांदळाच्या मौसूद भाकरीसोबत किंवा मग वाफाळत्या भातासोबत हे कोळंबीचं सार अतिशय सुरेख लागतं. अगदी साधं, सहज, सोपं, घरगुती साहित्यात होणारं हे कोळंबीचं सार तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.